सौर ऊर्जा प्रकल्प. विजेची बचत म्हणजेच विजेची निर्मिती. आजच्या मोबाईल युगातील हा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी दिलेला नारा सौर ऊर्जा निर्मितीमुळे झळाळून निघाला आहे. प्रत्येक क्षेत्रात नई सोच असणारे नेतृत्व काय करू शकते याचे लख प्रकाशपर्व निर्माण करणारे आमदार मंगेशदादा चव्हाण हे म्हणूनच वेगळे आणि पर्यावरणप्रेमीही ठरतात. चाळीसगाव शहरासाठी कार्यान्वित असणाऱ्या पाणीपुरवठा योजनेसाठी सौर ऊर्जा प्रकल्पाचे आज लोकार्पण होत आहे. थेट गिरणा धरणातून पाणी पुरवठा करण्यात येणारी ही योजना यापुढे पर्यावरण स्नेही प्रकल्पाचे मॉडेल म्हणून ओळखली जाणार आहे. गिरणा धरण परिसरात पंपिंग हाऊससाठी तर डेराबर्डी परिसरातील जलशुद्धीकरण केंद्रासाठी लागणारी वीज आता सौर ऊर्जेद्वारे निर्माण होणार आहे. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या अथक प्रयत्नातून हा प्रकल्प उभारला गेला आणि तितक्याच दिमागदारपणे त्याचे लोकार्पणही होत आहे. या दोन्ही प्रकल्पातून जवळपास एक मेगावॅट विजेची निर्मिती होत आहे. गिरणा पंपिंग स्टेशनसाठी यापूर्वी चाळीसगाव नगर परिषदेकडून दरमहा बारा लाख पन्नास हजार रुपयांचे वीज बिल अदा केले जात होते. आता सौर ऊर्जा प्रकल्पातून छप्पन्न हजार सहाशे इतके युनिट्स विजेची निर्मिती होऊ लागल्याने वीज बिलात चार लाख एकावन्न हजार रुपयांची आर्थिक बचत होणार आहे. डेराबर्डी भागातील जलशुद्धीकरण केंद्रात सौर ऊर्जेचा तीनशे चाळीस केव्ही वॅट क्षमतेचा प्रकल्प कार्यान्वित झाला आहे. सौर ऊर्जा प्रकल्प सुरू होण्यापूर्वी पालिकेकडून जलशुद्धीकरण केंद्राचे विजेचे मासिक बिल अकरा लाख वीस हजार रुपये दिले जात होते. सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झाल्याने प्रति महिना चाळीस हजार आठशे युनिट्सची निर्मिती होणार आहे. यामुळे पालिकेची तीन लाख सव्वीस हजार चारशे रुपये इतकी बचत होणार आहे. दोन्ही सौर ऊर्जा प्रकल्पाद्वारे नगर परिषदेच्या वार्षिक त्र्याण्णव लाख अठ्ठावीस हजार रुपये बचत होईल. पर्यावरणपूरक प्रकल्प असल्याने सुमारे नऊशे अठ्ठ्याऐंशी टन कार्बन डायऑक्साईडच्या उत्सर्जनाला कात्री लागणार आहे. यामुळे पर्यावरण संरक्षणाला मोठा हातभार लागणार आहे. नागरिकांच्या कराच्या पैशांच्या बचतीचे हे प्रकाशदायी उदाहरण ठरावे. आमदार मंगेशदादा चव्हाण हे विकास कामे असू दे की प्रकल्प, नेहमीच जोर का झटका डंके की चोट पर देत असतात. सौर ऊर्जा प्रकल्पामुळे त्यांचे पर्यावरणस्नेही व्यक्तिमत्वही लखलखून गेले आहे.